मित्रांनो, आजच्या अंगापूर आदत मैदानाचा 2 नंबरचा मानकरी श्याम आष्टेकर आबा कोडोली यांचा लक्की. आज गाडीचा काना तुटला छकड्याचा, तरी देखील लक्कीनं 2 नंबर केला. आज त्यानं रेकॉर्डच केले. आज जाणून घेऊया कसं नियोजन केलेलं, कारण नियोजन परफेक्ट झालं तरच अशी गाडी पळते. गाडीला भरपूर स्पीड लागली. गाडीचं काना तुटला तरी एकाला गाडीला एवढी गती लागली.
नाही, बैलाच्या अंगात तेवढा दमच आहे हो.
असून.
काय आहे, काना तुटला ना तरी बैलानं ड्रायव्हरनं खालच्या 200 फुटाचाच काना तुटला होता. ड्रायव्हरनं तिथून जिकरीनं गाडी आणली. बैलानं मी गाडी पदर टाकला होता तिसरा फेरा म्हणल्यावर. बैलानं एकट्यानं गाडी ओढत आणली. तेवढी बैलाच्या अंगात पावर धमक आहे. पायऱ्या वाचून फक्त आमचा घोळ होतोय. आणि जाईल तिथं आमच्यावर काहीतरी गोची होती. मी आता सलग 7 मैदान कडनच पळलोय. सीमेला ह्या कडेला नाही तर त्या कडेला. आपण गटात चिठ्ठी चिठ्ठी वाचवू शकतो, सीमेला कशी वाचवणार? असा घोळ होतोय. आणि बैलाला ज्या दिवशी दोन्ही खांदी पायरा मिळेल का नाही, त्या दिवशी मी प्रत्येक मैदानाला गुलाल केलाय.
भाऊ, किती फायनल ते झालं असतील आतापर्यंत?
तरी त्याचे 40 एक फायनल झालेत आता ह्या 1.5 वर्षात. त्याला लंपी झाला होता 1.5 वर्षापूर्वी. भयंकर आजारी होता बैल. त्याच्या अंगावर सगळ्या जखमा तुम्हाला दिसतीलच. आणि सगळ्या मोठ्या मैदानातच फायनल जिथे जिथे राहिलो ते सगळ्या मोठ्या मैदानातच मी फायनलला राहिलो. बारक्या मैदानात नाही. वनसर केसरी पेठ नाक्याला 3 लाखाचं केलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस केसरी रेटर धरणला आनंदाप्पांच्या शाहीरबरोबर तिथं 2 नंबर केलं. सासवडला वडकीच्या बाईजाबरोबर 2 नंबर केलं. राजाबरोबर दत्ता पैलवानांच्या वडकीच्या जवळजवळ 10-11 फायनल झाल्या. बरेच आता पळशीचं मैदानचं 1 नंबर केलं बैलानं. उतरवलीचं 1 नंबर केलं. भरपूर बैलानं एक नंबर, जवळजवळ त्यातली 22-23 एकच नंबर आहेत. बैलानं गट काढला की दुसऱ्या तिसऱ्या फेऱ्याला बैल तिसऱ्या फेऱ्याला कुणाचीही गाडी मारतो आणि कोणत्याही खांदाना मारतो. कडन आतनं आता बैल उलट यंदा बैल चारही खांदी पळायला लागला. आम्ही पहिलं गेल्या वर्षी आतूनच पळवत होतो, आता बैल चारही खांदी आतून बाहेरून पळतोय.
भाऊ, आता तुम्ही व्हायरल आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही मोकळा त्याला सोडता, त्या बैलाला तुम्ही मोकळा सोडलेलाच काय फायदा होतोय का बरं पळायला?
होतोय तर काय होतंय, आमचा उद्योग म्हणजे गोठा आहे, तबेला आहे गायींचा, परत शेळीपालन आहे. त्यातून वेळ मिळत नाही त्याला चालवायला, व्यायाम द्यायला. मग आमच्या इथं डोंगर आहे, तिथं काय म्हणजे वस्ती कमी आहे. मग सकाळचा सोडून दिला त्या तो चालून फिरून येतो. मग त्याचा व्यायाम होतो ना स्वतः, आपण व्यायाम सेपरेट द्यायची गरज लागत नाही.
त्या व्यायामामुळेच मला वाटते बैलाचं शरीर मित्रांनो जर बघितलं तर एकदम बलदंड असा आत्ता बैलगाडी क्षेत्रात सगळ्यात बलदंड बैल म्हटलं तर लकीला मानला जातो. एवढं शरीर त्याचं मोठं भारदस्त शरीर, तसल्या मापाचा बैल पळतोय म्हणजे त्याचा काहीतरी वेगळंच वैशिष्ट्य असेल.
हो, ते असं म्हणजे टेकडी चढतो आणि परत उतरतो, त्याच्यामुळे चढ उतार त्याला काही अडचण येत नाही पळायला. बोजा असला तरी काय बोजाचे बैल उतारायला पळत नाहीत. पण ह्याचं वैशिष्ट्य कसं आहे, चढ उतार चालत सारखा तो राहतो, त्याच्यामुळे तो चढाला उताराला तेवढाच पळतो.
लकी भाऊ कुठनं घेतलेला हो तुम्ही?
हे आमच्या इथून बाबा निकम कोडोलीकर आहेत, जुने खेळाडू आहेत, आता 50-60 वर्ष आले त्यांचं या क्षेत्रात. त्यांच्यापासून आपण 2 वर्षापूर्वी घेतला होता.
आता ज्यावेळेस घेतला त्यावेळेस काय त्याचं वय होतं?
आदत होता. आता आम्ही घेतला त्यावेळेस बघा एक दात लावला होता, म्हणजे साधारण त्याचं 2.5 ते 3 वर्ष वय असेल. आत्ता बैलाचं वय अंदाजे 5.5 ते 6 वर्ष वय आहे. 6 वर्षाच्या पुढे वय नाही. ते शरीरात दिसतो बलदंड, पण बैलाचं वय 6 वर्षाच्या आतच आहे. घेतलेल्या तारखेपासून आपण मोजलं ना तर जास्तीत जास्त 3 वर्ष झालेत आमच्याकडे बैलाला.
आता बैलगाडी क्षेत्रात बरेच जण असे म्हणतात की बैलाची जेमतेम तब्येत ठेवली पाहिजे, मापा ठेवली पाहिजे तर बैल पळतो किंवा त्याला रान उरकतं, पण त्याची तब्येत तशी लय मोठी आहे.
काय आहे, बैल म्हणजे त्याच्या पोटाला खायलाच तेवढं लागतं. मध्ये आम्ही बैल सगळ्यांच्या म्हणण्याने खराब केला होता, बैल पळतच नव्हता अजिबात. त्याच्या पोटात भर असेल, आम्ही येताना पण बैलाला सकाळी पण रतीब देऊन आणतो. बैलाला खायला पोटभर असेल ना तरच तो बैल पळतो. त्याला रतीब जास्त नाही, 1 किलोच रतीब आहे. पण त्याला वैरण ते बघा तुम्ही आता या एवढ्या अंधारात एवढ्या कालवात पण तो वैरण खातोय. त्याला पोटभर खायला असेल ना तरच तो पळतो. मग त्याला काय करायचं आम्ही आता? खराब केला तर माणसं मग माणसांच्या सांगण्यावरून आपण त्याला पळवू शकत नाही. बैलाच्या त्याच्या मनानंच तो पळणार ना. त्याच्या अंगात जर ताकद आली, रग आली तरच तो पळतो. त्याच्यामुळे त्याला तेवढी तब्येत ठेवावीच लागते आणि त्याला त्या तब्येतीचा काय फरक नाही. आपला व्यायाम पण तेवढा आहे. 2 दिवसाला आम्ही त्याला चालवून आणतो, आवताला झोपतो, फेरे काढतो गॅप झाला की. आवताला पण चालतो बैल खट्ट, दोन्ही खांदी बैल आवताला चालतो.
आज 2 नंबर झालाय. आजचं काय विजयाचं काय श्रेय कुणाला देत चला?
अंगापूरचे पैलवान पप्पू कनशे आणि आमचे मित्र रवी गायकवाड आहेत, गोट्या पैलवान चांदवडे आहेत. त्यानंतर जेवाळा धाब्याचे मालक संकेत आणि इथले सरपंच तात्या म्हणून आहेत, चंदू ड्रायव्हर यांच्या सगळ्यांच्या संगनमताने एक 4 दिवसापूर्वी पायरा झाला. मला पायरा माहिती नव्हता, मला काल कळला पायरा. चंदू ड्रायव्हरांचा फोन आला की आपला पायरा अंगापूरचा झालेला, तुम्ही बैल घेऊन या. त्यानंतर मग मी पप्पू कनशे त्यांच्या संगनमतानं पायरा झाला होता. मग मी सकाळी बैल घेऊन आज मैदानात पोहोचलो.
आज मैदानात पोहोचला आणि त्यानं तुम्हाला आज जी तुम्हाला यश पाहिजे होतं ते मिळवून दिले, आज गुलाल करून दिला.
नाही, मी तुम्हाला मगाशी म्हणलं त्याप्रमाणे बैल आहे ना, त्याला एकदा बैल लागला दोन्ही साईडचा पब्लिकचा ना, बैल स्वतः गाडी ओढूनच लावतो. तुम्ही सगळे निकाल बघा, बैला मी गाडी बांधून तिन्ही फेर पळालोय आणि बैल ओढून गाडी लावतोय, तेवढी हिंमत आहे, धमक आहे. ज्या ज्या पायऱ्यात मला अड्ड्यात पायरा चांगला मिळाला दोन्ही साईडचा, त्या त्या प्रत्येक मैदानात मी गुलाल केलेला आहे. पायऱ्या वाचूनच आम्ही फक्त मार खातो.
आज ज्यावेळेस छकडीचा काना तुटला त्यावेळेस भाऊ वाटलेला का 2 नंबर गाडी करेल?
मला पूर्ण विश्वास होता. आम्हाला काना तुटलेला मागं धुऱ्यात कळला नाही, पण मध्ये आल्या पब्लिक म्हणलं की काना तुटलाय, गाडीचा चाक निघालाय, चाक निघालाय. मूड गेला आमचा. पण बैलानं ते स्वतःच्या हिमतीवर सगळ्या पब्लिकनं पण आज बघितलं की बैलानं काना तुटून सुद्धा एकटाच बैल एकर करून ओढत होता. अख्खा बैल गाडी ओढत होता. मी त्याच्यावर गाडी टाकलेली, ती एकदा एक फायदा झाला की बैलानं काना तुटला तरी असा एकर करूनच बैल गाडी ओढत होता. म्हणजे त्याची त्यानं धमक आज दाखवून दिली पुऱ्या महाराष्ट्राला.
मित्रांनो बघा, त्यानं जी त्याची ताकद आहे त्या ताकदीचा आज पुरेपूर फायदा घेतला आणि आज गाडीचा 2 नंबर त्यानं काना तुटला तरी 2 नंबर केला. भाव असाच तो तुम्हाला गुलाल ठेवेल हीच शुभेच्छा करतो मी. धन्यवाद.
राम राम.